नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे दिल्लीवरून. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंच्या मनसेने केलं श्री गणेशा. दिल्लीच्या तख्त्यावर फडकला मराठी माणसाचा भगवा, आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा. भाजपसहित शिंदे गटालाही दिला सर्वात मोठा धक्का. जवळजवळ 13 ते 14 पक्षांना जमीन चाटवत आणि ठाकरेंसोबत मनसेला मिळतोय सर्वात मोठं यश. मित्रांनो, 19 पैकी 19 जागावर फडकावला आहे विजयाचा भगवा. चला तर मित्रांनो, पाहूयात ठाकरेंनी कसा केला दिल्लीच्या तख्त्यावर शिंदे फडणवीसांचा गेम. बातमी जाणून घेण्या अगोदर आपण खरंच ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि जय मनसे सुद्धा लिहायला विसरू नका. आणि आपण हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात त्या शहराचे नाव सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र आले तर भल्या भल्यांची वाट लागते, भल्या भल्यांना भर हिवाळ्यातही घाम फुटते आणि भल्या भल्यांच्या पायाखालची वाळूही सरकते. अशी ही चर्चा गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वत्र सुरू आहे. आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकत्र झाले आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यांच्या आशा सुद्धा आता पल्लवित झाल्या आहेत. मित्रांनो, ठाकरे बंधू हे एकत्र येऊ नये यासाठी महाराष्ट्रातील भाजपाने आणि दिल्लीतील दिल्लीश्वरांनी खूप मोठे प्रयत्न केले. जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप घडून येईल आणि ते सूत्र जर बाकीच्या राज्यात गेलं तर तिथल्या राज्यामध्येही अनेक पक्षांची युती होऊ शकते आणि भाजपाला महाराष्ट्रासहित देशातून हद्दपार व्हावे लागेल, अशी ही भीती दिल्लीश्वरांना आणि महाराष्ट्र शासनाला वाटत होती. अशाच पद्धतीने ठाकरेंनी भाजपाला सर्वात मोठा धक्का दिला आहे. ठाकरे नावाची ब्रँड ही काही देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नवी नाही आहे. ठाकरे नावाच्या ब्रँडची दहशत काय आहे हे भाजपला आणि शिंदे गटाला चांगलंच माहीत आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेची स्थापना केली, शिवसेना पक्ष वाढवला, आमदार खासदार वाढवले, मात्र या शिवसेनेकडे बघायची भाजपाची नजर ही काही वेगळीच होती. म्हणून या वेगळ्या नजरेतून शिंदेच्या साथीने फडणवीसांनी शिवसेना फोडली. पण मित्रांनो, हा विजय महाराष्ट्रासहित दिल्लीच्या तख्त्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जात होता. अशाच प्रकारे या विजयाकडे सर्वांच्याच नजरा लागून राहिल्या होत्या. दिल्लीत झालेल्या मनसे कामगार सेना आणि रेल कामगार सेना या दोघांनी मिळून भाजप पक्षाचा दारुण पराभव केला आहे आणि त्याला चितपटही केला आहे. अरविंद सावंत यांची रेल कामगार सेना उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आपले स्वतःचे एक अस्तित्व राखून आहे.
तर दुसरीकडे मुंबईमध्ये मनसेची रेलसेना म्हणून महाराष्ट्रासहित देशामध्येही सर्व चर्चित आहे. तर मुंबईतून आणि दिल्लीच्या तख्त्यातून मिळणारा हा ठाकरे बंधूंसाठी विजय हा भाजपासाठी आणि शिंदे गटासाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. या निवडणुकीमध्ये भाजपाला साधा भोपळाही फोडता आला नाही. मित्रांनो, निवडणुकीमध्ये 19 पैकी 19 जागावर ठाकरेंच्या शिवसेनेने दणदणीत असे यश संपादन करून आपला भगवा हा फडकवला आहे. या विजयानंतर सर्वत्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत तमाम शिवसैनिकांनी आणि मनसे सैनिकांनी आपला जल्लोष साजरा केला. या जल्लोषाची चर्चा दिल्ली शहराच्या कानावर गेल्यामुळे आता दिल्ली शहरही मोठे टेन्शनमध्ये आले आहेत आणि त्यातल्या त्यात फडणवीसांचे टेन्शनही वाढलं आहे. त्यामुळे हा झालेला विजय आगामी निवडणुकीसाठी भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतो. ठाकरे बंधूंच्या या युतीमुळे शिंदेंनाही गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व सत्ता ही गमवावी लागेल अशी ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण त्याला कारणीभूत आहे ते फक्त आणि फक्त eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून ठाकरे नावाच्या ब्रँडला महाराष्ट्रातून देशातून हद्दपार कसा करायचा याचा विचार केला होता. मात्र जेव्हा हे ठाकरे ब्रँड एकत्र आले तेव्हा मात्र आता शिंदे आणि फडणवीस सरकारच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि त्याचेच उदाहरण द्यायचे झाले तर झालेल्या 19 पैकी 19 जागावर मिळालेला ठाकरे बंधूंना आलेले यश हे सर्व काही सिद्ध करत आहे की ठाकरे नावाच्या ब्रँडला जर तुम्ही धक्का लावाल तर कितीही मोठा प्रादेशिक पक्ष असू दे, त्याला ठाकरे नावाचे ब्रँड चोख प्रत्युत्तर द्यायला मागे पुढे बघणार नाही. याच गोष्टीमुळे भाजप आता हैराण झाली असून ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना अडकवायचे, त्यांची युती तोडायची यासाठी ते बेरजेचे गणित घालताना दिसत आहे. मात्र भाजप आणि शिंदे गट जेवढे ठाकरे बंधूंना वेगळे करायचे प्रयत्न करत आहेत तेवढेच या ठाकरे बंधूंची जवळीकता आणखीन वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची ही युती भाजपासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये डोकेदुखी ठरू शकते. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू असलेल्या या ठाकरे ब्रँडचा जल्लोष बघून आणि एकी बघून आता शिंदे गटालाही वाटू लागले आहे की आपले नेते आता आपल्या जवळ राहणार का, का तेही आपल्याला सोडून जातील, अशी ही भीती आता eknath shinde यांना वाटत आहे. त्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या दोन वाघाने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की महाराष्ट्र हे फक्त आणि फक्त भगव्याचे आहे, मराठी माणसाचं आहे. ते कधीही दिल्लीश्वरांसमोर झुकणार नाही किंवा वाकणार नाही. या दोन वाघांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची ही जोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा महाभयानक भूकंप घेऊन येणार आहे आणि शिंदे फडणवीसांचे स्वप्न भंग करणार आहे, हे मात्र तितकंच नक्की. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.